हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे महाशिवरात्री, तर तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जवळजवळ आता आहे ना 10 वाजलेले आहेत. हो, गेले सकाळी त्यांना डबा दिला मी करून. ते 8:30 8:45लाच निघतात, तर त्यांचा डबा झाला. त्याच्यानंतर मी अजून काहीच आवरलं नाही, बसले होते व्हिडिओची एडिटिंग करत, कारण काल गावाकडे गेले ना, मग त्याच्यामुळं म्हणजे खूप थकल्यावानी झालं होतं. तर म्हटलं चला सकाळी सकाळी फ्रेश मूडमध्ये एडिटिंग करू, तर थोडंसं एडिटिंग झालं आणि आता आहे ना मग व्हिडिओला सुरुवात केली. तर घरातलं सगळं काम तसंच बाकी आहे, तर म्हणजे काहीच आवरलेलं नाही आहे. फक्त म्हणजे सकाळी एकदा घरं वगैरे झाडून घेतले होते मी. किचनमध्ये ना होन्ना डबा करून दिला, मग सगळे भांडे वगैरे पडलेले आहेत आणि रात्रीचे भांडे महत्त्वाचे म्हणजे मला घासायचे आहेत. रात्री ना खूप उशीर झाला नाही यायला, त्याच्यामुळे भांडे पडले होते. जवळजवळ 8 वाजले होते मला यायला. तर मग भांडे राहू दिले, स्वयंपाक झाल्यानंतर जेवले आणि थकले होते त्यामुळे झोपून घेतलं. आणि आता आहे ना मग थोडंसं मी आवरायला सुरुवात करणार आहे. तर इकडं बघा आमची रुई ना खेळत होती इथं. इकडं बटाटे आहेत ते जे की परवा दिवशी आणलेले, ते असे उभरून ठेवले पिशवीमधून खाली. आणि इथं रुहीचं चाललं होतं खेळायचं. तर चला आता सर्व काही आवरून घेते, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा. आता मी इथं घेतलं किचन आवरायला आणि भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट या चॉपिंग बोर्डबद्दल आल्या होत्या. तर हे बघा, एका साईडने ना हा चॉपिंग बोर्ड स्टीलचा आहे आणि एका साईडने वेगळं मटेरियल आहे. तर मी दोन्ही साईडने वापरत असते, तो काय प्लॅस्टिकचा चॉपिंग बोर्ड नाही आहे. आणि इथं बघा आता किचन आवरून घेते. मला परत खिचडी गरम करायची होती माझ्यासाठी, त्यामुळे ना गॅस ओटा मी काय पुसून घेतला नाही, फक्त खरकटं जेवढं सांडलेलं होतं ना तेवढं एका कपड्याच्या साहाय्याने काढून घेतलं, जेणेकरून आहे ना त्याला मुंग्या होत नाही नंतर. आणि जे भांडे होते ना रात्रीचे ते सर्व असे भिजत घातले पाणी टाकून, जेणेकरून नंतर घासण्यासाठी खूप वेळ लागत नाही. इथं माझे भांडे घासून झाले. इथं किचन आहे ना परत एकदा पुसून घेतलं, कारण कसं भांडे घासल्यानंतर पाणी उडतं आणि सगळं किचन मग ओलं ओलं होतं, त्यामुळं किचन इथं व्यवस्थित असं पुसून घेतलं, बेसिन चांगलं धुवून घेतलं. त्यानंतर आहे ना इकडं मिक्सर पुसायला घेतलं, तर मिक्सर आहे ना खूप खराब झालं होतं. एवढ्या 7-8 दिवसात आहे ना माझ्याकडून पुसणंच झालं नव्हतं, त्यामुळं म्हटलं चला व्यवस्थित असं पुसून घेऊ. तर मिक्सरवर आहे ना स्प्रे करून घेतला आणि मिक्सर थोडं भिजत घालून ठेवलं. त्यानंतर नॅपकिननी ना चांगलं पुसून घेतलं. आणि मिक्सर कसं व्यवस्थित जर पुसल्या गेलं नाही किंवा मग कुठलीही गोष्ट असो तिचा मेंटेनन्स आपण जर व्यवस्थित ठेवला नाही ना तर ती वस्तू लवकर खराब होती आणि डल दिसायला लागती. त्यामुळे या वस्तूचा आहे ना मेंटेनन्स म्हणजे आपण ठेवला पाहिजे, व्यवस्थित पुसणं वगैरे. मी ना रोज पुसत असते, पण एवढ्यात आहे ना माझ्याकडून झालंच नाही.
थोडी कामाची गडबड चालू होती त्यामुळं. तर आता इथून पुढं परत मग रेग्युलर रुटीनला लागलं की मग सगळे कामं व्यवस्थित आणि वेळेवर होतात. तर इथं माझं आहे ना मिक्सर व्यवस्थित पुसून झालं आणि नंतर भूक लागली होती, तर म्हटलं खिचडी गरम करून घेऊ. तर शेंगदाणे दळायला आहे ना लाईट नव्हती, त्यामुळं शेंगदाणे इकडं असे मी खलबत्त्यातच कुटून घेतले आणि बटाटे वगैरे काहीच टाकले नाही, कारण भूक खूप लागून गेली होती. म्हटलं चला आता साधी सिंपल अशी खिचडी बनवू. तर इथे शेंगदाणे कुटून झाले आणि मिरच्या परतायला टाकल्या होत्या. त्यानंतर लगेच मग मी शेंगदाणे वगैरे परतून आणि माझी खिचडी गरम करून घेतली. आज महाशिवरात्र आहे ना, तर मग म्हणजे आजचा दिवस माझा एकदम साधा सिंपल आहे, म्हणजे जास्त काहीच नाही. पूजा काही मला करायची नव्हती, त्यामुळं पूजा वगैरे किंवा मग फरशी पुसणं हे काहीच आजच्या व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे. रांगोळी वगैरे काहीच काढलं नाही मी, कारण कसं आपल्याला प्रॉब्लेम असल्यावर मग आपण ते काही करत नाही. त्यामुळे आजचा दिवस एकदम साधा सिंपल आणि आजचं रुटीनही एकदम साधं सिंपल असणार आहे माझं. तर इथे ना मी आता खिचडी करून घेते आणि कसं फरशी वगैरे पुसत नाही, म्हणजे आपले जे प्रॉब्लेमचे 4 दिवस असतात त्या दिवसामध्ये, तर त्यामुळंच मी फरशी पण पुसली नाही. आणि डायरेक्ट इथं आता आहे ना संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करते. दिवसभर काही शूट केलं नाही. तर रताळं होते, रताळं बारीक कापून ठेवले होते, तर म्हटलं रताळ्याची थोडी लपतपीत भाजी असते ना तर ती बनवू. तर ती बनवायला घेतली मी. रताळं एकदम असे बारीक बटाट्यासारखे कापून घेतले होते. कढईत तेल टाकलं आणि रताळे ना थोडेसे असे परतायला टाकले धुवून. रताळे ना धुवून घेतले ना तर म्हणजे बरं वाटतं मला. काही काही जणी ना रताळे धुत नाही, पण मी शक्यतो रताळं धुवूनच घेत असते. म्हणजे रताळाच्या वरती जी घाण वगैरे असेल ना ती सर्व काही निघून जाईल. इथं मी ना थोडेसे शेंगदाणे आणि मिरच्या बारीक करून घेतल्या, वाटण चांगलं केलं आणि ते यात टाकून घेतलं. थोडासा रसा धरला आधी, कारण कसं रताळे शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार होतं, त्यामुळं रसा धरला आणि सर्व काही मग शिजायला ठेवलं थोडंसं झाकण ठेवून. त्यानंतर आहे ना इकडं खिचडी भिजत टाकलेली होती, ती उरलेली होती थोडीशी, म्हटलं ती गरम करू, कारण ती जर राहिली तर मग खराब होऊन जाईल, त्यामुळं तेवढी खिचडी पण गरम करून घेतली. खिचडीत आहे ना जास्त करून बटाटे आवडत नाही, कारण ते बटाट्याने ना खिचडीची म्हणजे गोड गोड लागते असं तरी मला वाटतं. तर ताईंनो आजचा दिवस आहे ना माझा अगदी असा साधा सिंपलच होता, जास्त काही रुटीनमध्ये फरक नव्हता. रुही आणि तिचे पप्पा मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आले होते. त्यानंतर ते आले तर म्हटलं इथं जेवायला बसू, पण त्याआधी ना थोड्याशा पापड्या तळल्या, कारण उपवास म्हटला ना म्हणजे आपण म्हणतो ना एकादशी आणि दुप्पट खाशी तशीच गत असते. तरी पण मी आज एवढं काही बनवलं नाही, अगदी साधं सिंपलच रुटीन ठेवलं होतं. पण नंतर मग पापड्या खायची इच्छा झाली म्हणून परत आता पापड्या तळून घेते. आणि पापड्या असल्या ना तर म्हणजे उपवास असला की पापड्या ह्या लागतातच. तर इथं बघा माझी खिचडी झाली आणि खिचडी ना थोडीच बनवली, कारण खिचडीने पण जास्त असं पोट दुखतं आणि खिचडी म्हणजे जास्त काही खावी वाटतच नाही. तर खिचडी, रताळाची लपथपीत अशी भाजी आणि त्याचसोबत पापड्या असं संध्याकाळचं जेवण होतं आमचं. तर आम्ही जेवण करून घेतलं.
तर ताईंनो आणि दादांनो,
खिचडी झाल्यानंतर आहे ना मग आमचे जेवणं झाले. त्यानंतर मी भांडे घासून घेतले, किचन सर्व आवरून घेतलं आणि म्हणजे सगळं काही आवरलं. आता केसांना मस्त तेल लावलं, कारण उद्या मला केस धुवायचे.
मी पण लावलं.
<laughs> स्किन केअर रुटीन पण झालं माझं नाईटचं.
मी पण स्किन केअर केला आज.
आणि हां, आणि आता आहे ना म्हटलं एका विषयावर तुमच्याशी बोलू.
आज शिवरात्र होती, तर सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, आणि जो की ना म्हणजे आम्हाला अनुभव आला ना त्याच विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे. मी माझे अनुभव आहे ना तुमच्याशी शेअर करत असते, तुम्हीही तुमचे जे काही अनुभव असतील ना ते शेअर करत चला. म्हणजे आपण
आपण अनुभव शेअर करायला ना म्हणजे बरेच जण घाबरतात, तर असं काही नाही, आपण अनुभव आपल्याला जे येतं ते आपण शेअर केले पाहिजे.
हां, त्यातून आपल्याला सोल्युशन भेटतं, काहीतरी मार्ग भेटतो. कारण कसं आपण एखादा अनुभव आला आणि तो जर शेअर नाही केला ना तो आपल्या मनात राहतो आणि त्याची घुसमट वाढत जाते मग, आणि त्याच्यावरती आपल्याला म्हणजे योग्य उत्तर पण मिळत नाही, कारण आपल्याला जे वाटतं तेच आपण करतो. पण आपण <coughs> अजून एक दोन जणांचे जर त्याच्यावरती सजेशन घेतले ना तर आपल्याला कळतं. तर असाच अनुभव शेअर करायचा आहे आणि तो पॉईंट असा
की म्हणजे मराठी माणसं पुढं का जात नाही असं, तर याला बरेचसे कारण आहे. मराठी माणूस पुढे का जात नाही, तर का आपल्याला आपलेच लोक आपल्याला मार्गदर्शन करत नाही, माहिती सांगत नाही आणि सांगितली माहिती ती पण अर्धवट सांगणार किंवा चुकीची माहिती सांगणार.
आणि हां, आणि आणि काही काही कसं
आपले लोक आपल्यालाच फसवतात आणि आपले लोक आपल्यालाच पुढे जाऊन देत नाही.
आणि काही काही कसं आपल्या खूप जवळचे असतात, पण ते जवळचे म्हणून फक्त ते आपल्याला एक जवळ आहे असं हे करतात भास.
ते फक्त आपल्याला तसं भासवतात की आम्ही आहे तुमच्याजवळ, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
हां, खूप जवळ आहे, पण वेळ जर आली ना तर ते म्हणजे काहीच मदत करत नाही. असा म्हणजे भरपूर सारा अनुभव आम्हालाही आला आहे, कारण म्हणजे जवळचेच आपला घात करतात असं आपण म्हणू शकतो.
जे आपल्याला ओळखता, जे आपल्या आजूबाजूला राहता, जे आपल्याला ओळखता ना तेच लोक आपल्याला मागे खेचत असतात आणि त्यातले निवडक काही थोडेफार असतात का ते मदतीचा हात पुढं करता.
हां, म्हणजे आपली प्रगती व्हावा ना अशी त्यांची अपेक्षा असते, असे थोडेच असतात. आणि आपल्या
तर बाकीच्या समाजामध्ये कसं लोक एकमेकांना मदत करतात, तर आपल्या मराठी लोकांनी पण थोडं बदल केला पाहिजे असं.
म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर मराठी माणूस आहे ना मराठी माणसाच्या दुकानात लवकर जात नाही, आणि तेच म्हणजे बाकीच्यांचे जे दुकान असतं ना तिथं मराठी माणूस लवकर जातो असं.
हां, तिथं लवकर जातो, तिथं महागातली वस्तू घेईल पण आपल्याकडे स्वस्तातली वस्तू घेणार नाही.
हां, स्वस्तातली घेणार नाही. आणि हा बऱ्यापैकी म्हणजे अनुभव मी माझा शेअर करते, कारण अनुभव असे आपल्याला भरपूर सारे येत असतात समाजामध्ये वावरताना आणि अनुभवातून माणूस शिकतो. पण आपण काय करतो, आपण जर एकमेकाशी तो अनुभव शेअर करायला गेलो ना मग आपण असं बोलतोय, आता आपण एखाद्या जवळ बोललो, हां
आपण खरं बोललो ना मग ते लोक त्याचा राग आहे ना दुसरीकडे काढता, दुसऱ्या माध्यमातून आपल्याला त्रास देता.
आणि त्याच्यामुळे
असं
आपलं नातं खराब होतं, त्यामुळे आपण मग बोलत नाही, आपलं व्यक्त होत नाही. आणि हेच कारण असतात की म्हणजे मराठी माणूस पुढं न जाण्याचे.
ते आपल्याला जाणून पण देत नाही की आम्ही तुम्हाला त्रास देतोय.
काय म्हणती बोल, तू झोप थोड्या वेळ, आले मी.
ते त्रास देत असतात आपल्याला.
रुईला झोपायला लावले कारण बरंच 10, 10:15 झाले, तर तिला म्हटलं झोप तू, ती मला आवाज देते आता.
ती एकटी असल्यावर तिला एकटी करमतच नाही.
तिला झोपायला सोबत लागतंच, पण उशीर झाला ना मग म्हणजे आता माझं काही काही काम चालू असतं, मग दिवसभरचं रुटीन खूप बिझी होऊन गेले आता.
तर आता कसं 2025 चालू झालंय, तर आपण आपल्या लोकांनी पाय खेचण्याऐवजी आपले हात खेचले पाहिजे.
म्हणजे मदतीचा हात आपल्याला पुढं केला पाहिजे असं, आणि म्हणजे असं आहे ना एकमेकांनी केलं पाहिजे. आणि आपण काय करतोय, करत नाही तसं का करत नाही हे तर म्हणजे अजून पण उत्तर नाही सापडलं. पण
एखाद्याला मदतीचा हात पुढं केला ना तर तो अजून 10 लोक तयार करत असतो, 10 लोकांना पुढे आणत असतो. असं असतं. आपण आपल्या लोकांना त्रास दिला ना मग आपल्याला पण कोण मदत करणार, असं असतं.
आणि काही काही कसे खूप गोड गोड बोलतात, पण त्या गोड गोड बोलण्यामागे ना त्यांचा उद्दिष्ट वेगळा असतो की यांना मागं खेचणं किंवा यांची प्रगती जी होती ना ती होऊ न देणं, असं ते गोड गोड बोलून ते खोड मोडायचे असं जे आहेत ना तसं पण काही काही जण करतात.
हे आहे ना आपल्या खालीच राहिले पाहिजे, आपल्या पुढं नाही गेले पाहिजे, अशी काहींची मनोवृत्ती असते.
हां
पण ते दाखवत नाही, ते त्यांच्या चेहऱ्यावर दाखवत नाही, पण आतून वेगळंच असतं.
हां, म्हणजे कसं आपण एक एक्झाम्पल घेऊ, एखादा मिडल क्लास फॅमिली आणि एखादा त्याचा वरचा व्यक्ती म्हणजे ज्याच्याकडं म्हणजे पैसा पाणी वगैरे व्यवस्थित आहे, तर जेव्हा मिडल क्लास व्यक्तीची ना प्रगती होत असते किंवा तो एखाद्या क्षेत्रात काम चांगल्या प्रकारे करतो, त्याच्यातली जी गुणवत्ता आहे ती दाखवतो ना, तर जी वरची व्यक्ती ना ती व्यक्ती ना त्याला पुढं नाही जाऊ देत किंवा मग योग्य मार्गदर्शन करत नाही. त्याला माहिती असलं ना तरी तो सांगत नाही, म्हणजे आपण विचारून पण ती व्यक्ती सांगत नाही. एक तर मग सांगितलं तर ते अर्धवट सांगते किंवा मग चुकीचं सांगते, असं मराठी व्यक्ती जास्त करतात असं.
तर आता नवीन पिढीतले मुलं बरेचसे म्हणजे एकमेकांना मदत करतात आणि अशाच प्रकारे केली पाहिजे.
तर ताईंनो आणि दादांनो, आता मी जसा माझा अनुभव शेअर केलाय ना, तसेच मी ना मला जे आयुष्यामध्ये अनुभव आलेले आहेत ना ते सर्व काही इथून पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करत जाईल. तुम्हीही तुमचे अनुभव
तुम्हाला पण जो काही अनुभव आला असेल तुमच्या रोजच्या लाईफमध्ये तो पण तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला शेअर करा.
शेअर करा. हां, आणि कसं आपण घाबरतो अनुभव शेअर करायला, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर न घाबरता आपण जेव्हा म्हणजे शेअर करतो ना तेव्हा आपल्याला त्यातून सोल्युशन भेटतं, मार्ग भेटतो आणि आपण
पाय खेचून खेचून किती खेचणार आहे, आपण पण पुढं जाण्यासाठीच आलो इथं.
लवकर पुढे जातो. हां, जन्म माणसाने काहीतरी करण्यासाठी घेतलाय, म्हणजे येताना माणूस रिकाम्या हाताने येतो पण जाताना ओंजळीत काहीतरी घेऊन जातो आणि ते घेऊन गेलंच पाहिजे. फक्त यायचं आणि काही न करता म्हणजे गेलं तर त्या जगण्याला आणि त्या जीवनाला काहीच अर्थ नाही असं तरी वाटतं. आपण आपलं काम काम आणि नाव दोन्ही पण मोठं करून गेलं पाहिजे आणि त्यासाठी ना एकमेकांची सपोर्टची खूप गरज असती आणि ती एकमेकांनी केली पाहिजे असं तरी मला वाटतंय.
आणि तुम्ही बरेचसे लोक व्हिडिओ बघतात, लाईक करत नाही, तर आपल्या माणसांना हेल्प करा, मदत करा, सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चला मग आता या नोटवर हा व्हिडिओ मी इथे संपवते आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथून मागच्या व्हिडिओला जसं खूप सारं तुम्ही प्रेम दिले त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye.
Bye, good night.
Shri Swami Samarth.